मित्रांनो, एखाद्या लाकडाला ते त्या प्रदेशाचं वैभव आहे असं म्हणल्याचं तुम्ही कधी ऐकलं आहे, पाहिलं आहे, वाचलं आहे का? आणि असं कोणतं लाकूड आहे की ज्याला त्या भागातील वैभव असं म्हणलं गेलेलं आहे? आता वैभव म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर म्हणजे बंगला, गाडी, श्रीमंती अशा गोष्टी येतात. परंतु आपल्यातच किंवा नैसर्गिकपणातच त्याचं वेगळेपण सामावलेलं असणं आणि त्यामुळे त्याला वेगळेपणाचा एक वेगळा दर्जा प्राप्त होणं या गोष्टी तशा दुर्मिळ म्हणायला हव्यात. आणि ते लाकूड त्या प्रदेशाचं वैभव आहे, त्या प्रदेशाची वेगळी ओळख आहे असं जर इंग्रजांनी सांगितलेलं असेल तर आता तुम्ही म्हणाल कोडितकर, तुम्ही नावच कोडितकर आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला कोड्यात टाकता, तर असं कुठलं लाकूड आहे आणि असं कुठल्या प्रदेशामध्ये इंग्रजांनी त्याला ग्लोरी म्हणलेलं आहे, वैभव म्हणलेलं आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला आपलं जे तेंदूपत्ता असतो, तेंदूपत्ता आणि सागवान ह्या ह्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे आज. आणि ब्रिटिशांनी glory of अलापल्ली असा गौरवपूर्ण उल्लेख केला त्या सागवानाला, त्या सागवाना सागवान या लाकडाबद्दल मी बोलतोय. आता त्या काळी म्हणजे इंग्रज जेव्हा राज्य करत होते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी, त्यावेळेस ब्रिटिशांनी ह्या दुर्गम जो प्रदेश आहे, विशेषतः ज्याला आपण नागपूर, गोंदिया, गडचिरोलीचा प्रदेश म्हणतो, जो नक्षलवादग्रस्त होता, जो आता नक्षलमुक्त करण्यात येत आहे, त्या प्रदेशामध्ये घनदाट जंगलामध्ये ब्रिटिशांनी जेव्हा ही सागवानाची झाडं पाहिली आणि त्या सागवानाच्या उंच झाडांच्या त्या वृक्ष राजीपुढे नतमस्तक होऊन किंवा त्यांचं ते डौल पाहून त्यांच्या तोंडून आपसूक उद उद्गार निघाले की अलापल्ली ह्या प्रदेशाचं हे वैभव आहे, it is glory of alapalli. आणि तिथला जो तेंदूपत्ता आहे, त्या तेंदूपत्त्याचा आपल्याला माहिती आहे की तो बिडी वळण्यासाठी सुद्धा वापरला जातो आणि तेंदूपत्ता तेंदूपत्त्याचे ठेके दिले जातात. तेंदूपत्ता म्हणजे आपण ज्याला पळसाला पाने तीन म्हणतो, त्या पानांमध्येच काही भागात विड्याची पानं दिली जातात, त्याच्यामध्येच हार फुलंसुद्धा करून विकली जातात. असा हा तेंदूपत्ता आणि असं हे glory of अलापल्ली हे आता जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशन म्हणजे जी I tag त्यांना मिळणार आहे. भौगोलिक नामांकन अलापल्ली या भौगोलिक भागात हा सागवान निर्माण होतो, तिथं उगतो, त्या मातीत वाढतो, फोफावतो आणि ते लाकूड ज्याला बाजारपेठेमध्ये फार मोठी किंमत असते, त्या अलापल्लीच्या सागवान लाकडाला आता भौगोलिक नामांकन प्राप्त होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की हे भौगोलिक नामांकनाबद्दल आम्हाला माहिती आहे, परंतु या सागवानाचं वैशिष्ट्य काय आहे? तर हे अलापल्लीचं जे सागवान आहे ते चमकदार आहे आणि त्याची जी उंची आहे ती इतर सागवान वृक्षांच्या तुलनेत ही चाळीस ते बेचाळीस फुटांपर्यंत असते. आता तीन फुटांचा एक मीटर जरी धरला तरी बेचाळीस पंचेचाळीस म्हणजे पंधरा तरी पंचेचाळीस पंधरा मीटर ते झाड उंच असं वाढतं. आणि या सागवानाचा उपयोग म्हणजे आता हे अलापल्लीचं जे सागवान आहे ते इतकं भाग्यवान आहे की त्या सागवानाचा उपयोग हा राम मंदिर जे अयोध्येत नुकतंच झालं, नुकतंच ज्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं दूरदर्शनवर किंवा विविध वाहिन्यांवर, गेल्या वर्षी त्याचं उद्घाटन करून रामलल्लाच्या मूर्तीची तिथं प्राणप्रतिष्ठापना झाली, त्या राम मंदिरासाठी सुद्धा अलापल्लीचं सागवान लाकूडच वापरण्यात आलं होतं. ज्या ब्रिटिशांना ज्याची भुरळ पडली आणि ब्रिटिशांनी त्यांच्या ठिकाण त्यांच्या विविध कामांसाठी ह्या लाकडाचा उपयोग केला, त्याच लाकडाचा उपयोग श्रीराम मंदिराचं बांधकाम जे झालं अयोध्येत तिथंही करण्यात आलेला आहे. त्यामुळे glory of alapalli ह्या सागवानी लाकडाला आणि तेंदूपत्त्याला आता जे भौगोलिक नामांकन जिओ geographical identification G I tag ज्याला आपण म्हणतो तो आता मिळणार आहे. आणि याच्यासाठी आपल्या इथले तज्ज्ञ असे जे या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत ते कुठलंही शुल्क न घेता याच्यावर काम करत आहे. आता पूर्वी आपल्याला असं वाटायचं की गडचिरोली दुर्गम भाग आहे, त्याच्यानंतर गोंदिया दुर्गम भाग आहे, तथापि काळ आता बदललेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये गडचिरोली हा स्टील विशेषतः बांधकामासाठी लागणाऱ्या सळ्या किंवा विविध काही वेगळी उत्पादनांचे तिथे मोठमोठे कारखाने ज्याला आपण हब म्हणतो असं तिथं निर्माण होणार आहे. आणि गडचिरोली गडचिरोलीचं पालकत्व हे सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री स्वतःकडे ठेवून त्या सगळ्या कामकाजावर जातीने लक्ष ठेवून असतात. आणि गडचिरोली असेल, त्याच्यानंतर आंध्र प्रदेशचा काही भाग, तेलंगणचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भाग, झारखंडचा काही भाग, छत्तीसगडचा काही भाग, या पट्ट्यांमध्ये जी नक्षलवादाची लाल बावट्याची जी चळवळ होती ती नामशेष करून त्या त्या लोकांना, भरकटलेल्या लोकांना संविधानाच्या मार्गाने जीवनाच्या मुख्य प्रवाहात आणायचं काम चाललेलं आहे. आणि हातात शस्त्र घेणारे नक्षलवादी आणि अर्बन नक्षलवादी, शहरी भागात राहून गुपचूप कार करणारे नक्षलवादी, ह्या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणायचं काम केंद्र सरकार, राज्य सरकार हातात हात घालून करत आहे. त्यामुळे पूर्वी लोक महाराष्ट्र दर्शन दाखवायचं झालं तर ए सिरोंचा, एटापल्ली अशी गावं दूरदूरची दाखवायची आणि जेणेकरून आम्ही गडचिरोलीला चार दिवस जाऊन आलो. त्यामुळे महाराष्ट्र दर्शनाचे जे काय भाडं आहे एस टीचं, ते एस टीचं भाडं टी ए डी ए लोकं प्राप्त करून एक उत्पन्न कमवण्याचं साधन त्याकडे पाहायची. सिरोंचा, एटा एटापल्ली, गडचिरोली ही स्थानकं नक्षलवादग्रस्त होती, आहेत अजूनही. हळूहळू हे प्रमाण कमी होत चाललं आहे. मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत नक्षलमुक्त भारत आपलं धोरण आहे आणि अशा पद्धतीने म महाराष्ट्र दर्शनाची सल सवलत घेऊन ग ग सिरोंचा, एटापल्ली, गडचिरोली असं कागदावर दाखवणं योग्य नव्हे असं मला वाटतं. असो, आता ह्याच पट्ट्यातील विदर्भातील नागपूर आणि यवळ यवतमाळ ह्या भागात राण्या आणि पहिली रोटी हे जे खाद्यपदार्थ तयार होतात ते न पोळीचे प्रकार आहेत आणि हे मातीच्या माठावर तयार केले जातात. राण्या रोटी ही भाजली जाते चुलीतला जो निखारा असतो त्याच्यावर, आणि पहिली रोटी ही तळली जाते. तेल असेल, मोहरीचं तेल असेल, गोडे तेल असेल किंवा सूर्यफूल तेल असेल, जे काय आहे ते. आणि ह्या ह्या खाद्यान्नाचा इतिहास वैशिष्ट्यपूर्ण आहे. ते पौष्टिक जंगली आदिवासी असं खाद्य आहे की जे शरीराला ताकद देतं, ऊर्जा देतं, विषम परिस्थितीमध्ये तग र राहा तग धरून राहण्याची आंतरिक ऊर्जा प्रदान करतं. असं त्या खाण्यामध्ये ते सगळे उष्मांक, सगळे शरीराला आवश्यक ते असे जीवनसत्वाचे घटक त्याच्यामध्ये आहेत. तर यालासुद्धा भौलो भौगोलिक नामांकन मिळावं यासाठी महाराष्ट्रातला एक गट प्रयत्न करत आहे आणि यवतमाळ येथील स्वयंसहाय्यता समूहाच्या माध्यमातून ही जी राण्या रोटी आहे आणि पहिली रोटी आहे त्यांचाही प्रस्ताव दाखल करण्यात येत आहे. त्यामुळे राण्या रोटी, पहिली रोटी, glory of alapalli किंवा glory of अलापल्ली म्हणजेच सागवान आणि तेंदूपत्ता आता भौगोलिक नामांकनाच्या यादीत येणार येणार आहे. त्याबद्दल आपण ह्या प्रस्तावांचं प्रस्तावांना समर्थन देऊया. हा प्रस्ताव लवकर मंजूर होऊन यश मिळणार याची खात्री आहे. या सगळ्या चमूचं, ह्या टीमचं अभिनंदन करूया आणि असेच चांगले चांगले भौगोलिक नामांकनाचे प्रस्ताव मंजुरीला पुढे जावो, त्यांना यश मिळो अशी देवाचरणी प्रार्थना करूया. यासाठी काम करणारे जे सगळे घटक आहेत त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिनंदन करूया. आणि तुम्हाला glory of अलापल्ली, तेंदूपत्ता, सागवान, राण्या रोटी, पहिली रोटी याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि आपल्या सगळ्या लोकांना, मित्रपरिवारांना हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा, विसरू नका. शिफारस करा माझ्या चॅनलची आणि जोडलेले राहा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.